मनमाड शहरातील राजवाडा, तेलीगल्ली, रोहिदासवाडा या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांसाठी असलेले सार्वजनिक सुलभ शौचालय अर्थात स्वच्छतागृह नूतनीकरण करण्यासाठी तोडण्याचे काम सुरू केले. मात्र पालिकेच्या वतीने आता ही जागा व्यावसायिक गाळे करण्यासाठी वापरण्यात येणार आहे. या कामाला स्थानिक नागरिकांच्या वतीने मात्र तीव्र विरोध करण्यात आला आहे. ज्या ठिकाणी स्वच्छतागृह आहे त्या ठिकाणी स्वच्छतागृह बनवावे यासाठी नगरपालिकेवर महिला पुरुषांनी डब्बा टमरेल मोर्चा काढत पालिकेचा निषेध नोंदवला. यावेळी महिला पुरुषांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जे पाठीच्या कॉर्नरला जे सुलभ शौचालय तोडलं ना, तर आमची इच्छा एवढीच आहे की ते सुलभ शौचालय तोडलं त्याच ठिकाणी बनण्यात यावं. तिथं व्यवसायासाठी गाळे वगैरे काही बनण्यात यावं नाही, कारण की 30-35 वर्षापासून झाले ती शौचालय तिथे आणि त्याच ठिकाणी पाहिजे.
जास्त रे भाऊ, जास्त.
ती स्थलांतर झाली नाही पाहिजे, कारण की दुसरी जागा स्थलांतरसाठी नाही आहे ना, आम्ही लांब जाऊ शकत नाही आणि मग दुसरीकडे आम्हाला पाहिजे त्या ठिकाणी आहे तर त्याच ठिकाणी.
ते म्हणता का? नाही, धान्य गोडाऊनमध्ये जाईल, धान्य गोडाऊनमध्ये कसं कधी संडास होते?
धान्य गोडाऊनमध्ये आम्हाला पाहिजे नाही.
संडासच बनवा.
गाळे बनवू नका.
गाळ्या बनवू नका, दुसरं काहीच बनवू नका, फक्त संडास बनवा. पहिले जुन्या पुराणे संडास येते, पहिल्यापासून संडास आहे. पहिले 8 संडास तोडेले, कोणी काय म्हणलं नाही. आता हे 4 संडास होते, बाहेरचे 4 संडास लेडीजचे होते, ते तोडून टाकले. बाकीचे लेडीज ज्याच्या ज्याच्या घरात संडास आहे का त्यांच्या घरात जायचं का संडासामध्ये? मग त्यांच्या घरी जायचं.
आम्हाला त्याच जागेवर.
यावेळी पालिकेचे मुख्याधिकारी यांच्याविरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड.